नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपल्याला 11 दिवसाचा हनुमान चालीसा वाचण्याचा संकल्प कसा करायचा याविषयी माहिती देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आपली कोणती इच्छा असू दे, मग ती घर घेण्याची किंवा गाडी घेण्याची असू शकते, लग्न होत नसेल, बिझनेस चालत नसेल किंवा कोणतीही अशी समस्या ज्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल, तर अशावेळी आपल्याला 11 दिवसाचा हनुमान चालीसा वाचण्याचा संकल्प घ्यायचा आहे. याची सुरुवात आपल्याला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या मंगळवारपासून करायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर हनुमान यांचा फोटो किंवा मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रसाद म्हणून फळ, लाडू किंवा मिठाई अर्पण करायची आहे. त्यानंतर बसून आपल्याला 11 वेळा हनुमान चालीसा वाचायची आहे. शेवटची हनुमान चालीसा वाचताना तुलसीदासच्या ठिकाणी आपल्याला स्वतःचं नाव घ्यायचं आहे. असे सलग 11 दिवस 11 वेळा आपल्याला हनुमान चालीसा वाचायची आहे. शेवटच्या दिवशी 11 वेळा हनुमान चालीसा वाचल्यानंतर एकदा बजरंग बाण वाचायचा आहे. कारण बजरंग बाणमध्ये लिहिलेलं आहे की स्वतः हनुमान आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी मानव रूपात येतात. तर अशा प्रकारे आपण 11 दिवस हनुमान चालीसा वाचण्याचा संकल्प पूर्ण करून आपली कोणतीही इच्छा पूर्ण करू शकता व कोणत्याही समस्येतून बाहेर पडू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.